माझ्या घरावर तर जास्तच पडायला.
कशाला यायचं मग भजनाला? कोणी सांगितलंय यायचं?
राहत नाही ग. तुम्ही पोरी नीट म्हणता की नाही मला कळत नाही.
घरी बसून.
मी आले म्हणजे भजन चांगलं होतंय.
बरोबर. पण आता पावसात बाहेर उठून बसला म्हणजे कसं करा?
आता कल्याण दादा घेऊन जातात मला.
कल्याण दादा, जिम्मेदारी वाढली बाबा.
जाऊ माय आपण. चहा पण पाजते तुला आल्यावर.
नुसता चहा, नुसता चहा जमत नाही कल्याण दादाला.
मग काय बिस्किट देते चहा? उपवास असतील त्याला विचारायला. ते आपलं गरीब ऐकून घेते.
कल्याण दादा, आम्ही गरीब आहेत का?
कल्याण दादा गरीब आहेत ना.
Bye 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 bye.
वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी. मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी, उदासी. हो, हो, हो. डोक्याचे झाले ठोके.
बघा, माणसाचं डोकं म्हणजे.